ऊसतोडणी भटक्या समाजातील मुलांसाठी साक्षरता वर्ग, मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांचा साक्षरता वाढीसाठी प्रयत्न. चंदगड तालुक्यातील ऊस तोडणी व वाहतूक कामगारांच्या मुलांसाठी व भटक्या समाजातील मुलांसाठी शालेय अभ्यासिका व प्रौढांसाठी साक्षरता वर्गाचे आयोजन केलं होतं. रामपूरचे सुपुत्र व विद्यामंदिर बेरडवाडा वरगाव शाळेचे मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांनी दौलत अथर्व साखर कारखाना परिसर, पाटणे फाटा परिसर, चंदगड नागनवाडी परिसर, हेमरस शुगर राजगोळी कोवाड परिसर व नलवडे शुगर फॅक्टरी परिसर, हेरे परिसरातील भटक्या व ऊसतोडणी मुलांसाठी साक्षरता वर्गाचं आयोजन केलं आहे.
यासाठी स्वयंसेवक म्हणून शाहू दत्तू पाटील, मीनाक्षी नाईक, निर्झरा नाईक, मयुरी नाईक, कल्लाप्पा पाटील कामकाज करत आहेत. यासाठी मुले व पालकांच्या सोयीनुसार अभ्यासिका व साक्षरता वर्गाचं आयोजन केलं आहे. सदर हंगामासाठी परजिल्ह्यातून आलेल्या ऊसतोडणी पालकांच्या व मुलांच्या भेटी होऊन वही, पेन, अंकलिपी, पाटी, चटई, अंक व अक्षर ओळख तक्ता, फलक अशा शैक्षणिक साहित्याचं वाटप पाचशेपेक्षा अधिक मुलांना करण्यात आलं. तसेच मकर संक्रांती सणाच्या निमित्ताने मुलांना शैक्षणिक साहित्य, कपडे, माता भगिनींना साड्या व स्वेटर, मिठाईचे वाटप करण्यात आलं. यावेळी सहकार्याबद्दल स्थानिक प्रशासनाचे आभार मानले. यासाठी प्रेरणा आणि मार्गदर्शन चंदगड पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी वैभव पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी सुमन सुभेदार, दाटे केंद्रप्रमुख शोभाताई देसाई, दाटे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच किरणदादा नाईक, शालेय कमिटी अध्यक्ष जयवंत नाईक, शारदा वरपे, साहिल वरपे व सायली वरपे यांचे सहकार्य लाभले असल्याचे बाबुराव वरपे यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.